महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती मी स्वागत करतो. तर बघा माता आणि बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहेत की जेणेकरून तुम्हाला ती अपडेट म्हणजे जो काही सूचनावरून आलेली आहेत तात्काळ सूचना, तर ती तुम्हाला करावी लागणार आहे. आणि ही जर सूचना तुम्ही केली नाही पूर्ण तर तुम्हाला पुढचे पैसे आणि तुम्हाला राहिलेले पैसे 3000 ते 4500 रुपये भेटणार नाही. तर ही काय अपडेट आलेली आहे, काय सूचना देण्यात आलेली आहे दुसऱ्या हप्त्याचे पैसे येण्याबाबत, आणि तुम्हाला हे काम करावेच लागेल तरच तुमच्या बँक खात्यामध्ये 4500 रुपये तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये भेटणार आहे. तर 31 ऑगस्टपूर्वी सर्व महिलांनी, सर्व माता आणि बहिणींनी हे काम करूनच घ्या, अदरवाईज तुम्हाला पैसे दिले जाणार नाही आहे आणि ती योजना जी काही आहे तर तिचा फायदा तुम्हाला होणार नाही आहे, तुमची संपूर्ण प्रोसेस बंद पडेल. तर नीट जाणून घ्या की संपूर्ण अपडेट काय आलेली आहे. आपल्या सर्व माता आणि बहिणींना हे माहिती पाहिजेत. जर हे तुम्ही केलं नसेल तर आताच करून घ्या आणि तुम्हाला हे करावंच लागेल, तात्काळ निर्णय घेण्यात आलेला आहे. तर संपूर्ण अपडेट काय आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे आपल्या जे काही माता आणि बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात लाडकी बहीण योजना संदर्भात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्व महिला उमेदवारांचे आलेले असं नाही आहे, बाकीच्यांचे फॉर्म मंजूर झालेले नाही अजून आणि बाकीच्यांचं KYC झालेलं नव्हतं, त्यामुळे त्यांचे पैसे आलेले नाही आहे. फक्त काहीच महिलांना पैसे आलेले आहेत. मग आता नेमकी अपडेट काय आणि नवीन GR लागू करण्यात आलेला आहे तो कशाशी संबंधित आहे, तर जाणून घ्या सर्व काही. तर बघा, तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आत्ता 3000 रुपये ज्या महिला उमेदवारांचे आलेले आहेत पुढच्या महिन्यामध्ये त्या महिलांचे 1500 रुपये येतील, लक्षात घ्या. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांना कुठल्याही प्रकारचे आतापर्यंत पैसे भेटलेले नाही आहे 3000 रुपये, तर त्यांना पुढच्या महिन्यामध्ये 4500 रुपये भेटणार आहे. तर 31 ऑगस्टपर्यंत तात्काळ निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता तुम्हाला 31 ऑगस्टच्या दिवशी 3000 रुपये भेटतील, परंतु तुमचं जर हे काम झालेलं नसेल तर ते पण भेटणार नाही, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 1 रुपयासुद्धा भेटणार नाही आणि तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. म्हणजे याच्यामध्ये काही पुरुष पण असतील की ते त्यांच्या मिसेस, कोणाची बहीण, कोणाची आई यांच्यासाठी ते व्हिडिओ पाहत असतील, त्याच्यामुळं जागे व्हा, जागरूक व्हा आणि हे करून घ्या. तर नेमकी अपडेट काय आहे ते मी तुम्हाला आता देतो. तर बघा, नेमकी अपडेट काय आहे आता लक्षात घ्या. 31 ऑगस्टला बघा, ज्या माता आणि बहिणींना 3000 रुपये आता मिळालेले नाही आहे त्या माता आणि बहिणींना 3000 रुपये 31 तारखेला मिळणार आहे. परंतु तुमचं हे काम पूर्ण आहे का हे पण तर तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुमचं हे काम पूर्ण नसेल तर तुम्हाला हे पूर्ण करावं लागेल, तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत.
लक्षात घ्या. तर बघा, ज्या माता बहिणींनी जुलैमध्ये अर्ज केलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ऑगस्टमध्ये सुद्धा त्यांचा अर्ज पेंडिंग आहे, ठीक आहे, त्यांचा अर्ज पेंडिंग आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना पैसे कसे भेटतील? तर बघा, ज्यांचा अर्ज पेंडिंग आहे, ज्यांनी आता अर्ज केलेला आहे आणि ज्यांचं आधार लिंकिंग, आधार सीडिंग अजून बाकी आहे, बँकवाल्यांना सुद्धा आदेश देखील देण्यात आलेले आहे. आधार सीडिंग ज्यांची बाकी आहे त्यांना आधार सीडिंग करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. जर आधार सीडिंग तुमची झाली नाही वेळेवर तर तुम्हाला पैसे भेटणार नाही आणि तुम्ही या ठिकाणी मुकणार आहे आणि त्याच्यामुळे शासनाला कुठल्याही प्रकारचा दोष द्यायला चालणार नाही, कारण आधार सीडिंग करण्याचं काम तुमचं आहे. पैसे DBT मार्फत येणार आहे आणि शासनाने तात्काळ आदेश असे दिलेले आहे, सूचना अशा दिलेल्या आहे की ज्या बँक खात्याला तुमचं आधार लिंकिंग असेल त्याच बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. आणि लक्षात घ्या, तुम्हाला 31 ऑगस्टला पैसे भेटतील 3000 रुपये ज्या माता आणि बहिणींचं बाकी असेल अशा सर्व माता आणि बहिणींना तर 31 ऑगस्टला पैसे भेटतील. आणि ज्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये तुम्हाला हे काम काय करायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगतो की ज्या आणि माता बहिणींचं काम बाकी आहे, आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तुमचा फॉर्म या ठिकाणी पेंडिंग स्टेटस दाखवत आहे, म्हणजे तो अप्रुव्हल झालेला नाही आहे, सक्सेसफुल झालेला नाही आहे, तर तुम्हाला तो रीएडिट करायचा आहे. तुमचा फॉर्म जो काही आहे पेंडिंगमध्ये, प्रोसेसमध्ये आहे आणि रिजेक्ट जर करण्यात आलेला आहे तर त्याचं कारण देखील देण्यात आलेलं असेल, मग त्याच्यामध्ये तुमचा फोटो चुकीचा टाकला गेलेला असेल किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी क्लॅरिटी आली नसेल किंवा तुम्हाला जे आलं असेल तुम्हाला तिथं या ठिकाणी सूचना म्हणजे तिथं तुम्हाला सांगण्यात आलेलं असेल आणि सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला हे करायचं आहे ते करायचं आहे, तर तुमचं दुरुस्त करून घ्या जो काही प्रॉब्लेम झालेला असेल तो, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म पेंडिंग आहे. जर तुम्ही फॉर्म भरला नाही आणि आधार लिंकिंग जर तुम्ही केलं नाही 31 ऑगस्टच्या अगोदर तर तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटू शकत नाही आहे. लक्षात घ्या, तुम्हाला ते लवकरात लवकर करायचं आहे. 31 ऑगस्टच्या अगोदर तुमच्या खात्यात तुम्हाला पैसे भेटू शकत नाही आहे, मग तुम्हाला डायरेक्टली 4500 रुपये भेटणार नाही, म्हणजे समोरचा हप्तासुद्धा तुमचा बंद पडेल आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी 3000 सुद्धा भेटणार नाही, म्हणजे 4500 रुपये तुमचे वाया जातील. तर हे तुम्हाला मी सगळ्यांना याच्यासाठी सांगतोय की आपल्या गोरगरीब माता आणि बहिणींचं कुठल्याही प्रकारचं नुकसान नको व्हायला. आता महत्त्वाचं म्हणजे नवीन GR काय, तर नवीन GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे लखपती दीदी संदर्भात. तर त्याच्यामध्ये 5 लाखापर्यंत महिला उमेदवारांना अनुदान शासनाचं भेटणार आहे आणि बिनव्याजचे ते पैसे भेटणार आहे. आता त्याच्याशी संबंधित अपडेट काय ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल, हे काम आताच करून घ्या, नाही तर तुमचे 4500 रुपये बुडाले समजा. तर काय मी बोललेलो आहे ते लक्षात आलं असेल. आधार लिंकिंग करून घ्या म्हणजे आधार सीडिंग, अदरवाईज तुम्हाला पैसे भेटणार नाही आहे. आणि तुमचा फॉर्म पेंडिंग असेल, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झालेला असेल तर तो अप्रूव्हल होईल, त्याच्यामध्ये एडिट करून योग्य माहिती टाका, त्यावेळेस तो अप्रूव्हल होईल, सक्सेस होईल. आधार लिंकिंग करून घ्या, तुम्हाला 31 ऑगस्टला पैसे भेटणार आहे.
आणि दुसरा हप्ता पैसे यायला सुरुवात झाली. दुसऱ्या हप्त्याची सुद्धा यादी प्रसिद्ध होणार आहे. संपूर्ण यादी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर कोणकोणत्या महिलांना पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये 15 तारखेला पैसे भेटणार आहेत म्हणून दुसरा हप्ता यादी, तर सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे काम आताच करून घ्या, आधार लिंकिंग करून घ्या, फॉर्म एडिट करून घ्या, त्यावेळेस तुम्हाला पुढच्या वेळेस पैसे भेटतील. 31 तारखेला तुम्हाला पैसे भेटतील, त्याच्या अगोदर हे सर्व काही करून घ्या. आणि ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहे त्यांचे सगळ्यांचे मंजूर होऊन जातील 31 तारखेपर्यंत. व्हिडिओ लक्षात आला असेल, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मातां बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आधार लिंकिंग करून घ्या, करून घ्या म्हणजे तुम्हाला त्याच्याशिवाय पैसे भेटणार नाही आहे. पैसे DBT मार्फत येतील, लक्षात घ्या. तर यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मातां बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.